swadhyay प्रणेते पूजनीय pandhurang shastri athavle यांच्या जीवनावरील सत्याधिष्ठित कादंबरी देह झाला चंदनाचा. लेखक rajendra kher, वाचक स्वर rahul saraf, भाग 60वा. खोलीत बसून pandhurang shastri काय करतात याची प्रत्येकालाच उत्सुकता होती. परिषद सुरू होऊन 3 दिवस झाले होते, परंतु त्या 3 दिवसात ते कुणामध्येही फारसे मिसळले नव्हते. 3 दिवसात त्यांना बोलू न दिल्यामुळे ते मनस्वी संतापले होते, व्यथित झाले होते. इतर सारी तत्वज्ञ मंडळीसुद्धा त्यांच्याकडे एक चक्रम माणूस या भावनेनंच पाहत होती. त्यामुळे आपोआप pandhurang shastri आणि इतर मंडळी यांच्यामध्ये अंतर निर्माण झालं होतं. सकाळी न्याहारीच्या वेळी सर्व तत्वज्ञ मंडळी तळमजल्यावर एकत्र जमत. न्याहारी उरकल्यानंतर ते पुढच्या तयारीला लागत. याला अपवाद होते pandhurang shastri. गेल्या 3 दिवसात ते न्याहारीसाठी मुळीच खाली उतरले नव्हते. प्रत्येकालाच याबद्दल मनातून आश्चर्य वाटत होतं, कारण पाश्चात्य पद्धतीनुसार एक वेळ दुपारचं जेवण मिळालं नाही तरी चालेल, पण सकाळचा ब्रेकफास्ट व्यवस्थित व्हायला हवा. सर्वांची अशीच धारणा असायची आणि नेमके pandhurang shastri सकाळच्या ब्रेकफास्टसाठी खाली यायचे नाहीत. त्या दिवशी सकाळी सर्व तत्वज्ञ मंडळी तळमजल्यावर एकत्र जमल्यानंतर त्यांचं याच विषयावर बोलणं चालू होतं. एखादा प्रस्ताव मांडावा त्याप्रमाणे डॉक्टर जेम्स म्हणाले, मिस्टर आठवाल आपल्याबरोबर ब्रेकफास्ट करायला येत नाहीत याचं आश्चर्य वाटतं. या गोष्टीचं कारण आपल्याला समजलं पाहिजे. डॉक्टर रुडफ्रे म्हणाले, या हिंदुस्थानी लोकांचं काही सांगता येत नाही. फार एथिकल असतात ही लोकं. कदाचित स्वतंत्रपणानं ब्रेकफास्ट करणं ते पसंत करत असतील. तसं असेल तर हा आपला अपमान नाही का? पहिल्या दिवशी त्यांनी आपला अपमान केलेलाच आहे, त्यात आणखी ही भर. डॉक्टर कोलोन्स्कींच्या या आवेशपूर्ण बोलण्यावर डॉक्टर कॉम्प्टन यांनी म्हटलं, असे तर्कवितर्क करीत बसण्यात काय अर्थ आहे? कदाचित मिस्टर आठवाल यांना आपल्यामध्ये सहभागी व्हायला संकोचही वाटत असेल, कारण एकतर ते आपल्या कुणासारखे डॉक्टरेट नाहीत, आपल्यासारखा अनेक कॉन्फरन्समध्ये सहभागी होण्याचा त्यांना अनुभवही दिसत नाही, म्हणून कदाचित काहीही असलं तरी या गोष्टीचा छडा लावायलाच हवा. ही जबाबदारी तुम्हीच का नाही उचलत डॉक्टर जेम्स? ठीक आहे, मी बघून येतो काय करतात ते. डॉक्टर जेम्स लगेच आपल्या जागेवरून उठले आणि वरच्या मजल्यावर असलेल्या पांडुरंग शास्त्रींच्या खोलीकडे निघाले. खोलीपाशी पोचल्यानंतर त्यांनी बाहेरूनच कानोसा घेतला. आतून जोरजोरानं श्वास घेतल्याचा आणि कसले तरी मंत्र म्हटल्याचा आवाज त्यांच्या कानी आला. त्यांची उत्सुकता शिगेला पोहोचली. त्यांनी लगेच दारावर टकटक केलं.
दार उघडलं गेलं तेव्हा आतल्या बाजूला pandhurang shastri अर्ध्या चड्डीवर उभे असलेले त्यांना दिसले. अंगावर दुसरं वस्त्र नव्हतं. डॉक्टर जेम्स यांची दृष्टी त्यांच्या शरीरयष्टीवरून झरकन फिरली. पांडुरंग शास्त्रींची पिळदार गौरवर्णी शरीरयष्टी, हातापायाचे तरारलेले स्नायू या गोष्टी त्यांच्या चटकन नजरेत भरल्या. त्यांचं बांधेसूत शरीर घामाघूम झालेलं दिसत होतं. श्वास वेगानं सुरू होता. त्याच अवस्थेत पांडुरंग शास्त्रींनी विचारलं, डॉक्टर जेम्स, काही विशेष काम होतं का? तसं काम नव्हतं, तुमचं काय चाललंय ते बघायला आलो होतो. मी ना व्यायाम करत होतो. पण तोंडानं आपण काहीतरी म्हणत होतात का? हो, मंत्र म्हणत होतो, सन गॉडला उद्देशून. म्हणजे त्याची स्तुती करून आम्ही विशिष्ट पद्धतीनं व्यायाम करतो. या व्यायाम प्रकाराला सूर्यनमस्कार म्हणतात. डॉक्टर जेम्सना फारसं काही उमजलं नव्हतं. त्यांनी विचारलं, किती वेळ चालतो हा व्यायाम? 15-20 मिनिटांच्या वर वेळ लागत नाही. मग व्यायाम संपला की या खाली. का, काही विशेष? विशेष कुठलं? ब्रेकफास्टसाठी आम्ही सर्वजण खाली जमलो आहोत. 2 दिवस तुमची वाट पाहिली, पण तुम्ही आला नाहीत म्हणून बघायला आलो. सॉरी डॉक्टर जेम्स, अहो सकाळच्या वेळी मी काही खात नाही, चहा कॉफीसुद्धा घेत नाही. अहो मग गप्पा मारायला तरी येत जा. आलो असतो, पण तुम्ही बघताच आहात. हे सूर्यनमस्कार आणि अन्य काही प्रार्थना मला करायच्या असतात. हा नित्यनेम मी कधी चुकवत नाही आणि संपूर्ण दिवस आपली गाठ पडणार असतेच की. दोघेही एकदम हसले. डॉक्टर जेम्स खाली आले. सर्व तत्वज्ञ मंडळींनी मोठ्या उत्सुकतेनं त्यांच्यावर प्रश्नांचा भडीमार केला. काय करत होते? भेटले का? आहेत कुठे? येतायत का? त्यावर डॉक्टर जेम्स म्हणाले, काय करीत होते ते मला माहीत नाही, पण शॉर्ट्समध्ये होते. घामानं निथळत होते, स्नायू तरारलेले होते. ब्रेकफास्टबद्दल मी त्यांना विचारलं तेव्हा ते म्हणाले, मी सकाळी काही खात नाही. हे ऐकून तत्वज्ञ मंडळी ही जिद्दीला पेटली. त्यांनी पांडुरंग शास्त्रींना उलट निरोप पाठवला, आपण आल्याशिवाय आम्ही काहीही खाणार नाही. तो निरोप मिळाल्याबरोबर pandhurang shastri घाईघाईनं आपला आवरून खाली आले. डॉक्टर रुडफ्रेंनी त्यांना विचारलं, तुम्ही व्यायाम करत होतात? एक तत्वज्ञ व्यायाम करतो? हो, आमच्याकडे बलोपासना सांगितलेली आहे. मग त्यानंतर आपण काही खात नाही? नाही, ती माझी पद्धत नाही.
त्यावर कुणीच काही मतप्रदर्शन केलं नाही. ऐन पस्तीशीतला हा तरुण तत्वज्ञ निश्चितच जगावेगळा आहे असंच प्रत्येकाला मनातून वाटत राहिलं. मग त्याविषयी अधिक काही न बोलता प्रत्येकानं पुढे आलेल्या न्याहारीचा समाचार घ्यायला प्रारंभ केला. पांडुरंग शास्त्री तिथेच त्यांच्याशी गप्पा मारत बसले. काही वेळातच आपापली न्याहारी उरकून सर्व तत्वज्ञ मंडळी सभागृहाकडे जाण्यासाठी तयार झाली. पांडुरंग शास्त्रीही त्यांच्याबरोबर निघाले. सर्वजण सभागृहात पोचल्याबरोबर परिषदेच्या त्या दिवसाच्या कामकाजाला प्रारंभ झाला. रीतसर अध्यक्ष निवडला गेला. अध्यक्षांनी त्या दिवशीचा विषय मांडला. विषय होता तात्विक मानसशास्त्र. तत्वज्ञानाच्या दृष्टिकोनातून एक एक तत्वज्ञ मानसशास्त्रावर आपापले विचार मांडू लागला. ज्याला आपले विचार मांडायचे आहेत त्यांनी हात वर करून अध्यक्षांची अनुमती घेण्याची पद्धत होती. अध्यक्षांनी अनुमती दिल्यानंतरच समोरच्या रोस्ट्रमपाशी जाऊन वक्त्यानं आपले विचार मांडायचे होते. त्यानुसार प्रत्येक तत्वज्ञ आपले विचार मांडत होता. ते सारं विचारमंथन पांडुरंग शास्त्री मन लावून ऐकत होते. काहींची विधानं त्यांना आक्षेपार्ह वाटत होती. त्याची नोंद ते समोरच्या कागदावर करत होते. आपल्या भाषणातून ते विचार खोडून काढायचे आणि आपली मतं मांडायची असं त्यांनी तेव्हाच ठरवून टाकलं होतं. म्हणून काही वक्त्यांचे विचार ऐकल्यानंतर त्यांनी आपला हात वरती केला आणि अध्यक्षांकडे बोलण्याची अनुज्ञा मागितली. परंतु त्याचवेळी अध्यक्षांनी टाईम is over असं घोषित करून चर्चा संपवली. आपले विचार मांडण्याची संधी पांडुरंग शास्त्रींना मिळाली नव्हती. मनाशी ते म्हणाले, ठीक आहे, आताचे विचार मी दुपारच्या सत्रात मांडेन. मनाचा असा विचार करून ते जागचे उठले आणि इतर तत्वज्ञांबरोबर भोजनासाठी निघून गेले. विनाकारण कुणी मुस्कटबाजी केली म्हणजे माणूस संतापतो. त्यात स्टेट गेस्ट म्हणून मानानं बोलावून कुणी अपमानास्पद वागणूक दिली म्हणजे तो मनस्वी चिडतो. त्या रात्री पांडुरंग शास्त्रींची तशीच अवस्था झाली होती. ते मनस्वी चिडले होते, संतापले होते. त्यापूर्वी ते कधीही एवढे संतापले नव्हते. पण गोष्टी जशा घडल्या होत्या, गेल्या 3 दिवसात त्यांना कुणीही आपले विचार मांडू दिले नव्हते. एखाद्या मुद्द्यावर विचार मांडण्यासाठी पांडुरंग शास्त्रींनी हात वर करावा आणि त्याचवेळी अध्यक्षांनी टाईम is over असं म्हणावं, हेच चाललं होतं. या अपमानास्पद वागणुकीमुळे पांडुरंग शास्त्री कमालीचे संतापले होते. उपेक्षा आणि अपमान यांचं दुःख त्यांच्या जिव्हारी लागलं होतं. रात्री बिछाण्यावर अंग टाकलं म्हणजे ते दुःख उफाळून वर येत असे आणि मग रात्रभर मन तळमळत असे. अशी उपेक्षा होण्याचा तो त्यांच्या आयुष्यातला पहिलाच प्रसंग होता.
म्हणून त्या संध्याकाळी ते तावातावानं मगनभाईंना म्हणाले, चला आता इथे थोडा वेळ सुद्धा थांबणं मला शक्य नाही. मगनभाई चाचरत म्हणाले, शास्त्रीजी, आता इथे आलोच आहोत तर मी काही स्वतःहून आलेलो नाही, मानानं बोलावलं गेलो आहे. मगनभाई, माझी उपेक्षा होण्याचा हा आयुष्यातला पहिला प्रसंग आहे. माझ्या आजवरच्या जीवनात कुणी मला अशी वागणूक दिली नव्हती, कुणी मला बोलूच देत नाही. मग मी इथे आलोय कशासाठी? अपमान करून घेण्यासाठी? पांडुरंग शास्त्रींचा संताप योग्यच होता, कारण परिषदेला प्रारंभ होऊन 3 दिवस झाले होते, पण या 3 दिवसात कुणीही त्यांना बोलू दिलं नव्हतं. ती गोष्ट त्यांच्या मनाला अतिशय लागली होती. अशा तऱ्हेनं अपमानित अवस्थेत उरलेले 7 दिवस तिथे व्यतीत करणं त्यांना अशक्य होऊन गेलं. म्हणूनच मगनभाईंपुढे त्यांनी आपलं मन आता मोकळं केलं होतं. त्यांचं संतापयुक्त बोलणं ऐकून मगनभाई शांतच होते. मगनभाई हाडाचे व्यापारी. व्यापारात मान अपमान या गोष्टी दूर ठेवायच्या असतात हे ते चांगलं जाणून होते. मन शांत ठेवण्याची त्यांना सवयच जडून गेली होती. परंतु पांडुरंग शास्त्रींचं तसं नव्हतं. कमालीची तेजस्विता त्यांनी बालपणापासून जोपासली होती. तेजस्वी पुरुषाला विनाकारण झालेला अपमान मुळीच सहन होत नसतो. त्यातल्या त्यात तरुण माणसाला तर तो अधिकच जाणवत असतो. pandhurang shastri तेजस्वी होते आणि तरुणही होते, म्हणूनच ते मनस्वी संतापले होते. त्यांना शांत करण्याच्या हेतूनं मगनभाई म्हणाले, आपण आणखी थोडी वाट बघू. आणखी कसली वाट बघायची? हे बघा, येत्या 2 दिवसातही हे असंच चालू राहिलं तर तुम्ही म्हणता तसे आपण इथून लगेच निघून जाऊ. मग तर हरकत नाही ना, पण आणखी 2 दिवस वाट बघावी असं मला वाटतं. संतापाचा उद्रेक थोडा कमी झाला होता, त्यामुळे आणखी 2 दिवस थांबायचं पांडुरंग शास्त्रींनी मान्य केलं.
देह झाला चंदनाचा. लेखक rajendra kher. वाचक स्वर rahul saraf.